चलो शिरपूर, चलो शिरपूर, चलो शिरपूर. नमस्कार बंधू भगिनींनो, अखिल भारतीय श्री विश्वकर्मा प्रबोधिनी संस्था व शिरपूर तालुका श्री विश्वकर्मा गाडी लोहार समाज बहुउद्देशीय मंडळ शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने नॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले आहे.
कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी दहा वाजेला. कार्यक्रमाचे ठिकाण शंकर नाना मंगल कार्यालय, करवंद नाकाजवळ, शिरपूर, जिल्हा धुळे. तरी सर्व समाजबंधू भगिनींनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही आग्रहाची नम्र विनंती.
बंधू भगिनींनो, नॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तीन राज्यातून लोहार समाज मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहे. तेव्हा सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही आग्रहाची नम्र विनंती. बंधू भगिनींनो, अखिल भारतीय श्री विश्वकर्मा प्रबोधिनी संस्था आणि शिरपूर तालुका श्री विश्वकर्मा गाडी लोहार समाज बहुउद्देशीय मंडळ शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित नॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस ह्या कार्यक्रमात राजकीय व समाजातील मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणार आहे. तरी या कार्यक्रमात समाजातील कर्तृत्ववान व्यक्ती आणि गुणवंत विद्यार्थी यांच्या नॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही आग्रहाची नम्र विनंती. आपले नम्र ॲडव्होकेट युवराज मुरार जाधव, अध्यक्ष, अखिल भारतीय श्री विश्वकर्मा प्रबोधिनी संस्था व समस्त कार्यकारिणी पदाधिकारी व समाज बंधू भगिनी आणि श्री मनोज रामदास लोहार, अध्यक्ष, शिरपूर तालुका श्री विश्वकर्मा गाडी लोहार समाज बहुउद्देशीय मंडळ शिरपूर व समस्त कार्यकारिणी पदाधिकारी व समाज बंधू भगिनी. तेव्हा या कार्यक्रमाचे दिनांक आणि वेळ विसरू नका. लक्षात ठेवा, रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि वेळ सकाळी ठीक दहा वाजेला. कार्यक्रमाचे ठिकाण शंकर नाना मंगल कार्यालय, करवंद नाकाजवळ, शिरपूर, जिल्हा धुळे. तेव्हा बरे तर मंडळी, धन्यवाद.